नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभिनेत्री रंजना देशमुख यांचा संपूर्ण जीवन परिचय थोडक्यात जाणून घेणार आहोत. अभिनेत्री रंजना देशमुख या सुप्रसिद्ध अभिनेत्री वत्सला देशमुख यांच्या कन्या होत्या, तर प्रसिद्ध अभिनेत्री संध्या त्यांच्या मावशी होत्या. त्यामुळे अभिनयाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले. त्यांनी अत्यंत कमी वयात आपल्या अभिनयाची सुरुवात केली. रंजना यांनी व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेल्या चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. रंजना देशमुख यांचा जन्म एकोणीसशे पंचावन्न साली मुंबई येथे झाला. घरात अभिनयाचा वारसा असणाऱ्या रंजना यांचे वडील गोवर्धन हे गुजराती रंगमंचावरील बालगंधर्व म्हणून ओळखले जात. आई वत्सला देशमुख यांनी वडिलांबरोबर घटस्फोट घेतल्यानंतर रंजना व तिचा लहान भाऊ आपल्या मावशीकडे म्हणजे संध्याकडे राहू लागले. रंजना यांनी परेल इंग्लिश स्कूलमधून शालेय शिक्षण घेतले. तसेच आई वत्सला देशमुख यांचा अभिनयाच्या क्षेत्रात कारकीर्द घडवण्याला विरोध असल्यामुळे रंजना यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतानाच दादर इन्स्टिट्यूटमधून secretarial practice, beauty parlour, baking, catering अशा विविध पदव्या मिळवल्या. पण त्याचबरोबरीने रुईया महाविद्यालयातून तत्त्वज्ञान व साहित्य या विषयातील पदवीही मिळवली. गोरा रंग, धारदार नाक, डौलदार बांधा, गालावरचा तीळ आणि नजरेतील वेधकता या वैशिष्ट्यांच्या जोरावर वैविध्यपूर्ण भूमिका साकार करत आपल्या अभिनयाच्या जोरावर थोड्याच कालावधीत रसिकांना आपलेसे करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे रंजना देशमुख होय. खरे तर रंजना यांची अभिनय कारकीर्द बालवयातच सुरू झाली. ती हरिश्चंद्र तारामती या चित्रपटातून वयाच्या पाचव्या वर्षीच. त्यानंतर त्यांनी लाडकी सह्याद्री की या हिंदी व मराठी भाषेतील चित्रपटातही अभिनय केला होता. आई व मावशी यांच्यासोबत राहणाऱ्या रंजना यांनी चित्रपटसृष्टीचा अनुभव जवळून घेतला असला तरी तरुणपणी आपण अभिनेत्री होऊ अशी अपेक्षा मनात बाळगली नसताना त्यांना अभिनयाची संधी मिळाली ती व्ही शांताराम यांच्यामुळे. चंदनाची चोळी अंग अंग जाळी या चित्रपटातील भूमिकेसाठी व्ही शांताराम यांनी रंजना यांना विचारले आणि चित्रपटसृष्टीतील त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. या चित्रपटातील रंजना यांच्या छोट्या पण प्रत्ययकारी भूमिकेमुळे त्यांना किरण शांताराम यांनी झुंज या चित्रपटात नायिकेची भूमिका दिली. यातील त्यांची ग्रामीण शाळेतील शिक्षिकेची भूमिका त्यांनी समक्षपणे साकारली. या भूमिकेतील त्यांची अभिनयकला लक्षात घेऊनच त्यांना पुढे अनेकानेक चित्रपट मिळाले. यानंतर त्यांचा मुख्य भूमिका असणारा चित्रपट म्हणजे असला नवरा नको गं बाई. या चित्रपटात खेडवळ असणाऱ्या राजा गोसावी यांच्याबरोबर त्यांनी केलेली सुशिक्षित तरुणाची भूमिकाही वैशिष्ट्यपूर्ण ठरली. रंजना यांच्या चित्रपट कारकिर्दीला वेगळेपणा देणारी भूमिका त्यांना चानी या चित्रपटामुळे मिळाली. चैत्य खानोलकर यांच्या चानी या कादंबरीवर आधारित असणाऱ्या या चित्रपटातील चानीची व्यक्तिरेखा रंजना यांनी तंतोतंत वठवली. मराठी स्त्री आणि इंग्रज अधिकारी यांच्या मिलनातून जन्माला आलेली आणि म्हणूनच तत्कालीन समाजाकडून नाकारली गेलेली स्त्री रंजना यांनी ताकदीने रंगवली. मानसिक संघर्ष विरुद्ध सामाजिक संघर्ष मांडलेल्या या चित्रपटातील त्यांची भूमिका आशय व विषयदृष्ट्या पूर्णपणे वेगळी ठरली.
सुशिक्षित संवेदनशील शाळा शिक्षक ते खुनी स्त्री अशा दोन टोकांमधील प्रवास सांगणारी सुशीला या चित्रपटातील त्यांची भूमिकाही लक्षणीय होती. सज्जनतेपणापासून दुर्जनतेपर्यंत सुशीला या व्यक्तिरेखेचा प्रवास त्यांनी साकारलेल्या या भूमिकेमुळे प्रेक्षकांना हतबद्ध करणारा ठरला. रंजना यांच्या अभिनयाचा खरा कस लागला तो अरे संसार संसार या चित्रपटातील भूमिका साकारताना. कुलदीप पवार या अभिनेत्यासह त्यांची या चित्रपटातील भूमिका वैशिष्ट्यपूर्ण ठरली. नववधू म्हणून नव्याने घरात आलेली, शेतकरी नवऱ्याबरोबरचे हालाखीचे जीवनही आनंदात व्यतीत करणारी गृहिणी, नवऱ्याच्या मृत्यूनंतरही मुलांसाठी हिमतीने उभी राहणारी आई आणि वृद्ध झाल्यावर सुना आल्यावरही घराचे अभंगत्व टिकवण्यासाठी धडपडणारी सासू असा वयपरत्वे बदलत जाणारा स्त्रीचा प्रवास एकाच चित्रपटातून उलगडून दाखवणाऱ्या रंजना या अभिनेत्रीला चित्रपटातील या विविधांगी भूमिकेसाठी महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला तर नवल वाटण्यासारखे काहीच नाही. पण त्यांची विशेष रंजक भूमिका म्हणून आपल्याला मुंबईचा फौजदार या भूमिकेकडे पाहावे लागेल. त्यातील सुशिक्षित नवऱ्याची अशिक्षित पत्नी, निरागस स्वभावाची गावात राहिलेली मुलगी लग्नानंतर शहरात येते व तिथे नवऱ्यापासून शेजाऱ्यांपर्यंत सर्वांच्या चेष्टेचा विषय होते. पण त्याचेही वाईट वाटून न घेता नवऱ्याशी सुखाने संसार करण्याचे स्वप्न पाहते. नवऱ्याला मात्र नकोशी झाली आहे हे कळल्यावर ती आपणहून माहेरी निघून जाते. पण त्यातही हार न मानता शहरी रीतिरिवाज शिकून पुन्हा नवऱ्याला सामोरी जाते आणि नवऱ्याचे मन जिंकते, पण स्वतःचे निरागसपणा हरवून बसते. ग्रामीण खेडकर स्त्री ते शहरी सुशिक्षित स्त्री यातला विरोधाभास रंजना ज्या ताकदीने रंगवतात तो विरोधाभास केवळ चित्रपट पाहण्यातूनच समजणे उमगत जाणार आहे. रंजना यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलेले असले तरी त्यांची खरी जोडी जमली ती अशोक सराफ यांच्याबरोबर. अशोक सराफ यांच्याबरोबर अभिनय केलेले रंजना यांचे चित्रपट सुशीला, गोंधळात गोंधळ, गुपचूप गुपचूप, बहुरूपी, बिनकामाचा नवरा, खिचडी हे चित्रपट विशेष गाजले. किंबहुना चित्रपटसृष्टीला अशोक रंजना या नावाची एक नवी कलावंत जोडी लाभली. पण या जोडीचे आणखी चित्रपट पाहण्याचे भाग्य मात्र रसिकांना लाभले नाही. व्ही. शांताराम यांच्या झुंजार या चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी बंगलोरला जात असताना बावीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी रंजना यांच्या गाडीचा अपघात झाला आणि या अपघातात अपंग झालेल्या रंजना यांना चित्रपटसृष्टीतून कायमचे निवृत्त व्हावे लागले. अभिनयाला आपले दैवत मानणाऱ्या रंजना यांनी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये व्हील चेअरवर बसून फक्त एकदाच या नाटकामधून आपल्या अभिनयाची झलक पुन्हा एकदा प्रेक्षकांना दाखवली. या नाटकाचे एकूण अडतीस प्रयोग झाले. यातच त्यांच्या हिमतीला दाद द्यावीशी वाटते. त्यानंतर मात्र त्यांच्या वाटेला विशेष भूमिका आल्या नाहीत. कालांतराने तीन मार्च दोन हजार साली त्यांचे मुंबई येथे निधन झाले.